यशस्वी होण्यासाठी नेमकं काय लागतो ना? फक्त हुशारी पुरेशी आहे की खूप कष्ट करणं? जरा विचार करा. आपल्या आजूबाजूला असे कितीतरी लोक दिसतात जे खरंच खूप हुशार असतात, पण तरीही कुठेतरी मागे पडलेले वाटतात. असं का बरं होत असेल? याचं उत्तर आहे ना, ते एका अशा शक्तीमध्ये दडलंय जी आपल्या बुद्धीच्याही पलीकडे काम करते. आणि ती शक्ती म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता, आपल्या यशाचं खरं छुपं इंजिन. हा प्रश्न आहे ना, तो आपल्या सगळ्यांच्याच मनात कधीतरी येतोच. म्हणजे लहानपणापासून आपल्यावर हेच तर बिंबवलं गेलंय की ज्याचा IQ जास्त तो यशस्वी होणारच. पण खरंच हे इतकं सरळ आहे का? की यशाचं हे जे काही कोडं आहे ना, त्याचं उत्तर काहीतरी भलतंच आहे, जे आपल्या समोरच आहे, पण आपण त्याकडे बघतच नाहीये.
तर या प्रश्नाचं उत्तर सापडतं IQ आणि EQ मधल्या फरकामध्ये. आता बघा, एका बाजूला आहे IQ, म्हणजे काय, तर आपली तर्कबुद्धी, विश्लेषणात्मक क्षमता, म्हणजे समजा गणित सोडवणं किंवा गोष्टी लक्षात ठेवणं. आणि दुसऱ्या बाजूला आहे EQ, म्हणजे आपल्या आणि इतरांच्या भावना समजून घेणं आणि त्यांना योग्य पद्धतीने हाताळणं, जसं की सहानुभूती, संवाद साधण्याचं कौशल्य आणि हो, लवचिकता.
चला मग या प्रवासाला सुरुवात करूया. आपण सगळ्यात पहिली पाहूया की हुशार असण्याची व्याख्या कशी बदलतीये. मग आपण भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे EQ नक्की काय आहे ते समजून घेऊ. त्यानंतर त्याचे चार महत्त्वाचे आधारस्तंभ बघू. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला EQ वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो हेही पाहणार आहोत. चला तर मग.
तर आपला पहिला भाग आहे सर्वात हुशार व्यक्तीची पुनर्विचारणा. म्हणजे वर्षानुवर्ष आपण काय मानत आलोय की परीक्षेतले मार्क आणि चांगला IQ score म्हणजे यशाची गॅरंटी. पण आता नवीन संशोधन आपल्याला सांगतंय की ही तर फक्त अर्धीच गोष्ट झाली. आयुष्याच्या मोठ्या परीक्षेत फक्त तर्क नाही, तर भावनासुद्धा तितक्याच किंबहुना जास्त महत्त्वाच्या आहेत.
आणि आता आपला दुसरा मुद्दा, भावनिक बुद्धिमत्तेची म्हणजेच EQची ओळख. मग प्रश्न हा आहे की जर फक्त IQ यशाची हमी देत नाही, तर मग ते लपलेलं रहस्य तरी काय आहे? तर ते आहे भावनिक बुद्धिमत्ता. हीच ती गोष्ट आहे जी करिअरमध्ये आपल्याला पुढे घेऊन जाते आणि वैयक्तिक आयुष्यातही समाधान मिळवून देते.
मग हा EQ म्हणजे नेमकं आहे तरी काय? अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ही एक अशी क्षमता आहे जी आपल्याला आपल्या भावनांचा योग्य वापर कसा करायचा हे शिकवते. म्हणजे बघा, तणावपूर्ण परिस्थितीत शांत राहणं, इतरांशी नीट बोलणं आणि कितीही मोठी आव्हानं आली तरी न घाबरता त्यांना सामोरं जाणं, हे सगळं शक्य होतं ते EQमुळेच.
हे वाक्य बघा, EQ म्हणजे तुमच्या आणि इतरांच्या भावनांसोबत हुशारीने वागणे. किती सोपं आहे, पण किती खोल अर्थ आहे यात, नाही का? खरं तर यातच EQचं सगळं सार आलंय. ही फक्त व्याख्या नाहीये, हा तर यशस्वी जीवनाचा एक मंत्रच आहे. पण EQ खरंच इतकं महत्त्वाचं का आहे? याचं कारण असं आहे की कामाच्या ठिकाणी फक्त तुमचं ज्ञान नाही, तर तुमचं वागणंही तितकंच महत्त्वाचं ठरतं. ज्या लोकांचा EQ जास्त असतो ना, ते प्रेशरमध्येही शांत राहतात आणि म्हणूनच चांगले निर्णय घेऊ शकतात. ते लोकांच्या भावना ओळखतात, त्यामुळे ते एक चांगले लीडर बनतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते मजबूत नातेसंबंध तयार करतात, जो कोणत्याही करिअरचा मूळ पाया असतो.
चला, आता आपण याच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. ते म्हणजे EQचे चार आधारस्तंभ. असं समजा की भावनिक बुद्धिमत्ता ही एक इमारत आहे आणि ती या चार खांबांवर उभी आहे. हेच ते भावनिक प्रभुत्वाचे पायाचे दगड आहेत.
तर हे चार स्तंभ आहेत. पहिला, आत्मजागरूकता, म्हणजे स्वतःला ओळखणं. दुसरा, आत्मव्यवस्थापन, म्हणजे स्वतःवर नियंत्रण ठेवणं. तिसरा आहे सामाजिक जागरूकता, म्हणजे इतरांना समजून घेणं. आणि चौथा, संबंध व्यवस्थापन, म्हणजे सगळ्यांसोबत मिळून मिसळून काम करणं. चला, आता या प्रत्येक खांबाला जरा जवळून बघूया.
तर पहिला स्तंभ आणि EQचा खरा पाया आहे आत्मजागरूकता. याचा सरळ अर्थ आहे स्वतःच्या आत बघणं. स्वतःलाच प्रश्न विचारणं की मला आत्ता नक्की काय वाटतंय आणि असं का वाटतंय? आपल्यात काय चांगलं आहे आणि कुठे आपल्याला सुधारणा करायला हवी हे प्रामाणिकपणे मान्य करणं. ही स्वतःच्या ओळखीची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे.
आता येतो दुसरा स्तंभ, आत्मव्यवस्थापन. म्हणजे बघा, एकदा का आपल्याला आपल्या भावना ओळखता आल्या की पुढची स्टेप आहे त्यांना योग्य दिशा देण्याची. एखाद्या कॅप्टनसारखं जो वादळातही आपलं जहाज शांतपणे सांभाळतो, तसंच कठीण परिस्थितीत शांत राहणं, प्रामाणिक राहणं आणि कितीही अडचणी आल्या तरी पॉझिटिव्ह राहणं, हेच तर आहे खरं आत्मव्यवस्थापन. आणि तिसरा स्तंभ आहे सामाजिक जागरूकता. आत्तापर्यंत आपण स्वतःच्या आत बघत होतो, आता आपल्याला बाहेरच्या जगाकडे बघायचंय आणि याचा केंद्रबिंदू आहे सहानुभूती. म्हणजे फक्त समोरचा काय बोलतोय ते ऐकणं नाही, तर त्याला काय वाटतंय हे समजून घेणं. थोडक्यात त्यांच्या जागी स्वतःला ठेवून विचार करणं. हीच ती गोष्ट आहे जी आपल्याला इतरांशी खऱ्या अर्थाने जोडते. आणि मग येतो चौथा आणि शेवटचा स्तंभ, तो म्हणजे संबंध व्यवस्थापन. हा खरं तर EQचा कळस आहे. इथे आधीचे तीनही स्तंभ म्हणजे आत्मजागरूकता, आत्मव्यवस्थापन आणि सामाजिक जागरूकता यांचा वापर करून इतरांसोबत प्रभावीपणे काम करता येतं. मग ते इतरांना मोटिवेट करणं असेल किंवा झालेले मतभेद शांतपणे मिटवणं असेल किंवा एक मजबूत टीम बनवणं असेल, हे सगळं येतं संबंध व्यवस्थापनामध्ये.
ठीक आहे, हे सगळं तर कळलं, पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आपला EQ वाढवायचा कसा? आणि चांगली गोष्ट ही आहे की IQच्या उलट EQ हे एक असं कौशल्य आहे जे आपण सरावाने नक्कीच वाढवू शकतो. चला तर मग काही सोपी प्रॅक्टिकल तंत्र बघूया. आत्मजागरूकता वाढवण्यासाठी आपण तीन सोप्या गोष्टी करू शकतो. एक, रोज फक्त काही मिनिटं शांत बसून आपल्या मनात येणाऱ्या विचारांकडे लक्ष द्या. दुसरं, एक छोटी डायरी ठेवा. त्यात लिहा की आज आपल्याला कधी राग आला, कधी आनंद झाला. आणि तिसरं, आपल्या एखाद्या विश्वासू मित्राला किंवा सहकार्याला विचारा की माझ्या कोणत्या गोष्टी चांगल्या आहेत आणि कुठे मी सुधारणा करू शकेन. त्यांचं प्रामाणिक उत्तर खूप मदत करेल. आता पुढचं म्हणजे आत्मव्यवस्थापनासाठी एक खूप सोपं पण तितकंच शक्तिशाली तंत्र आहे. यासाठी फक्त एक आकडा लक्षात ठेवायचा आहे आणि तो आकडा आहे 6. हा आहे 6 सेकंदांचा नियम. पुढच्या वेळी जेव्हा खूप राग येईल ना, तेव्हा काहीही बोलण्याआधी किंवा करण्याआधी फक्त 6 सेकंद थांबा. मनातल्या मनात 1 ते 6 मोजा. या 6 सेकंदात काय होतं की आपल्या मेंदूतला भावनांचा जोर कमी होतो आणि आपल्याला विचार करायला थोडा वेळ मिळतो. यासोबतच आपल्या मनात येणाऱ्या नकारात्मक विचारांना आव्हान द्या आणि तणाव कमी करण्यासाठी थोडा चालायला जा किंवा व्यायाम करा. सामाजिक जागरूकता वाढवण्यासाठी दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पहिली म्हणजे सक्रियपणे ऐकणं. याचा अर्थ फोन बाजूला ठेवून समोरच्या व्यक्तीकडे पूर्ण लक्ष देऊन ते काय म्हणतायत हे ऐकणं. आणि दुसरं, दुसऱ्याच्या भूमिकेतून विचार करणं. एखाद्या वादाच्या वेळी जरा विचार करा की समोरच्याला असं का वाटत असेल. कदाचित तुम्हाला एक नवीन दृष्टिकोन मिळेल. आणि शेवटी संबंध व्यवस्थापन सुधारण्यासाठी नातीही एखाद्या बागेसारख्या असतात, त्यांना रोज जपावं लागतं. कोणाला त्यांच्या चुका सांगायच्या असतील तर त्या विधायक पद्धतीने सांगा. भांडणामध्ये जिंकणं हरण्यापेक्षा दोघांनाही पटेल असा उपाय शोधा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लोकांच्या चांगल्या कामाचं मनापासून कौतुक करा, त्यांना प्रोत्साहन द्या. तर आता आपण आपल्या शेवटच्या भागाकडे आलो आहोत, आपल्या यशाचं अंतिम इंजिन. आतापर्यंतच्या या सगळ्या चर्चेवरून हे तर स्पष्ट झालं असेल की EQ ही किती किती महत्त्वाची क्षमता आहे. हे एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा. भावनिक बुद्धिमत्ता हे फक्त एक सॉफ्ट स्किल नाही, ही एक अतिशय महत्त्वाची क्षमता आहे. हे अगदी एखाद्या हिमखंडासारखं आहे. आपल्याला पाण्यावर जो छोटासा भाग दिसतो तो म्हणजे आपलं टेक्निकल स्किल आणि IQ. पण पाण्याखाली जो प्रचंड मोठा भाग लपलेला असतो ना, तो असतो आपला EQ. आणि हीच ती अदृश्य शक्ती आहे जी आपल्या यशाचा जहाज खरं तर चालवत असते. तर मग या सगळ्या चर्चेनंतर प्रत्येकाने स्वतःला एक प्रश्न विचारायलाच हवा. या चारपैकी असं कोणतं EQ कौशल्य आहे ज्यावर आजपासनं काम करायला सुरुवात करायची आहे? आत्मजागरूकता, आत्मव्यवस्थापन, सामाजिक जागरूकता की संबंध व्यवस्थापन? निवड कोणतीही असू दे, पण सुरुवात आजच व्हायला हवी, कारण हाच आपल्या खरा यशाचा पाया ठरू शकतो.